हाय, हॅलो, नमस्कार. Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज आमच्या घरी गौरी आगमन झालेल्या त्यांचं पूजन वगैरे आणि आम्ही गौरीची कशी तयारी केली होती त्याचा एक व्लॉग बनवला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही मला सांगा तुमच्या घरीही कशा होत्या गौरी आणि कसं पूजन वगैरे केलं तेही सांगा. ॲक्च्युली मी जिथं राहते ना आता तिथं आम्ही गौरी नाही बसवत, पण आमच्या गावी असतं हे सगळं, त्यामुळे आम्ही पण गावाकडे जातो गौरीच्या वेळी. तर आम्ही हे कसं केलं ना ते तुम्हाला दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ना गौरी आणायच्या वेळेस ना आमची सगळी तयारी झाली होती. तुम्हाला माहितीच असेल की आपण पहिला मुखवट्यांची पूजा करून आत घेतो त्यांना, आणि त्यावेळेस आमचं सगळं आवरून झालं होतं आणि असा हदो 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 पाऊस चालू झाला होता एकदम. सगळी पूर्ण तयारी झाली होती, रांगोळी वगैरे दारात काढली होती आणि पाऊस चालू झाला होता. मग आम्ही सगळे कट्ट्यावरतीच केलं प्लॅनिंग, हे परत खाली घेतलंच नाही, कट्ट्यावरच केलं, कारण का पाऊस बंदच होत नव्हता. मग सगळ्यात पहिला ना म्हणजे माझ्या घरी माझ्या जाऊबाई मोठ्या आहेत, त्यांनी हे केलं होतं काय, मग त्यांनी असं असं गहू वगैरे काढलं आणि माझ्या सासूबाईंनी पण सगळी तयारी केली होती हे. मी पण 2-3 दिवस आधीच गेले होते. मग त्याच्यावेळेस हे सगळं आमची पूजेची विधी चालू झाली. मग हे बघा, हे गव्हामध्ये असे मुखवटे ठेवायचे असतात आधी आणि देवाघरी देवापाशी ठेवतात आणि नंतर मग आपण हे बाहेर घेऊन यायचं, ह्यांची पूजाविधी करायची सगळे ज्यांना. हे बघा आता आमच्या घरी करतायत हे सगळं. मग ह्याच्या पुढं नाही का पानं म्हणजे विडा वगैरे ठेवायचा, परत फुलं, हळदी कुंकू, वस्त्रमाळा, हळदी कुंकू वगैरे लावून ह्यांची पूजा पूर्ण पूजा करून घ्यायची. आणि मग ह्याच्यासाठी ना आजूबाजूच्या बायकांना पण बोलवतात हळदी कुंकवासाठी. मग हळदी कुंकू वगैरे करायचं, ह्यांचं पूजा वगैरे सगळे झाली की मग छोटीशी गणपतीची आरतीही करतात. मग काही ठिकाणी गणपतीची आरती करतात, पण काही ठिकाणी गौरीची पण आरती करतात. म्हणजे जसं प्रत्येकाची म्हणजे पद्धत वेगवेगळी असते तसे त्यानुसार. मग आता हे सगळं ह्यांची पूजा वगैरे करून घ्यायची पूर्ण. आणि ह्यांना गव्हामध्ये म्हणजे एखाद्या पाटीमध्ये गहू वगैरे ठेवून त्याच्यामध्ये त्यांचे मुखवटे असे ठेवतात, म्हणजे साडवं वगैरे ठेवत नसतात वाटतं, गव्हामध्ये ठेवायचे असतात. आता हे बघा, हे सगळे पूजा वगैरे करतायत. आणि याच्यामध्ये आता हे यावर्षी आपण म्हणजे हे गौरीचे मुखवटे आहेत. मग काय काय ठिकाणी नाही का आधीच्या गौरीचे मुखवटे पण ठेवलेले असतात, जेणेकरून त्याचे नाही का परत छोटे छोटे बाळ वगैरे बनवायला येतात आपल्याला, असं काहीतरी करता येत असते. आता हे मी पण पूजा करून घेते पहिला, हळदी कुंकू लावून नमस्कार करून घ्यायचा. आणि आमच्याकडं म्हणजे ह्या गौरी पण आहेत आणि आमच्याकडं आधीच्या म्हणजे जे होते ना ते पण आमच्याकडं आहे गौरीचे मुखवटे, त्यांची पण आम्ही पूजा वगैरे करतो आणि त्यांचे पण म्हणजे त्या मुखवट्यांचे पण छोटे छोटे बाळ वगैरे असं बनवतो त्यांना, ते पण करतो. हे आमच्या आधीचे मुखवटे आहेत, ते पण तसेच आहेत.
ते त्यांची पण पूजा वगैरे करायची आणि त्यांना पण नंतर छोट्या मुलांचे ड्रेस वगैरे घालून वगैरे असे नाही का छोटी छोटी असं काहीतरी वेगळं बनवण्यासाठी म्हणून तसं करतो, त्याचं पण हे करतो. मग आता हे ना हे परत नंतर आपण ना म्हणजे आता इथे यांची पूजा वगैरे सगळी झाली ना, परत ह्याला जिथं आपलं देवघर असतं ना तिकडं परत तिथं न्यायचे. आणि मग आता इथं बघा पहिलं आरती करून घेतली आता आम्ही ही सगळी आरती वगैरे करून झाल्यानंतर ना मग परत नंतर देवघरापाशी न्यायचे पूर्ण, तिथं परत नंतर हळदी कुंकू व्हायचं. आणि मग परत जिथं आपण गणपती बसवलं आहे ना तिथं मग परत ह्यांची तयारी म्हणजे साडी वगैरे करायचं ते सगळं तिथे परत. आता इथं पहिलं आरती करून घेतली सगळी पूर्ण. मग ते आम्ही हळदी कुंकवासाठी पण बोलवलं होतं, ते पण झालं, त्याचा काही मी व्हिडिओ नाही बनवला. पण ते सगळं झाल्यानंतर ना आरती झाल्यानंतर ना मग परत जिथं आपले म्हणजे आपले देवघर आहे ना तिथं घेऊन जायचं आणि परत तिथं ठेवायचं हे सगळं, म्हणजे एक थोडा वेळ तिथंच ठेवायचं नंतर जोपर्यंत म्हणजे एक तासभर किंवा मग जर तिथंच म्हणजे तिथंच आपण ठेवणार असेल आणि पूर्ण संध्याकाळी जर आपण तयारी करणार असेल तर थोडा वेळ झाल्यानंतर ना मग तिथं भाजी म्हणजे भाजी भाकरीचा नैवेद्य बनवतात बघ. असे हे छाप उठवायचे असतात आणि तसे छाप उठवत उठवत ना विचारायचं असतं, मग विचारत विचारत ते न्यायचं असतं. आता हे आमची ना तयारी चालली, ते बघा आमचे गणपती बाप्पा बघतायत काय काय चाललं आहे यांचं सगळ्यांचं, आणि आमच्या सगळ्यांची अशी तयारी चालू होती. मग आता हे आमच्यात असा साचा आहे, त्याला आम्ही एका डब्यामध्ये ना गहू भरलेत आणि त्याच्यामध्ये हा साचा ठेवला आहे. आणि आता हे गौरीला साडी नेसवायचं चालू झालं आमचं. मग आता दोघींना एकसारखीच साडी घालायची आहे. पहिला हे सगळं करून घेतलं. आता आमचा प्रयत्न चालला आहे की ह्या वर्षी नाही का थोडीशी वेगळ्या पद्धतीची साडी घालायला येते का बघायचं, काहीतरी वेगळं करायला येते का ट्राय करायचं चालू होतं. मग आमच्या हे दोघींचं चालू आहे हे की काय करायचं, हे मी आणि माझे जाऊबाई बघतो की बाबा आता हे काय करता येईल ह्याला. मग आमचं ट्राय चाललं आहे कशा पद्धतीने साडी नेसवायची, अशी नेसवली तर काय करायचं, तसं नेसवली तर काय करायचं, आमचं हेच चालू होतं. आणि बाहेर मात्र इतका पाऊस चालू होता ना, खूप जोराचा पाऊस चालू होता त्या दिवशी. आणि सकाळपासून अजिबात पाऊस नव्हता. आणि जसं आमचं गौरी आणायची तयारी झाली ना त्यावेळेसपासून जो पाऊस चालू होता तो कंटिन्यू पाऊस चालूच होता, तो बंदच नाही झाला. आणि आता बघा हे आम्ही ना पूर्ण ना 2 ते 3 वेळा साडी ट्राय केली होती ॲक्च्युली कशी नेसवायची काय करायचं वगैरे. मी पिनअप वगैरे त्याचं आधीच करून ठेवलं होतं, पिन वगैरे करून ठेवली होती, पण आमचं हे चाललेलं की निऱ्या कशा करायच्या आणि काय करायचं हेच चाललं होतं आमचं. अशी घातली तर छान दिसेल अशी, म्हणजे असं म्हणजे चाललं होतं की बाबा कशी घालायला पाहिजे साडी वगैरे. मग फायनली आमचं पिनाचं पर्यंत तिथंपर्यंत तरी पोहोचलं. मग आम्ही गाठ वगैरे मारून घेतली आता आतून. आता पहिला म्हटलं निऱ्या करून घेऊयात, तसं कसं वाटतंय बघायचं म्हणून ट्राय करायचं चाललेलं आमचं.
माझं आपलं चाललं आहे असं एखादं मी एक स्टूल घेतलेला, त्या स्टूलवर बसूनच माझं चाललं होतं सगळं की कशी कशी काय काय दिसते. कारण का पाऊस चालू झाला ना की गावी लाईट पण लगेच जाते, लाईट पण नाही राहत गावाकडे पाऊस चालू झाला की. त्यामुळं काही इतकं गरम पण व्हायला लागलेलं आणि बाहेर पाऊस पण पडायला लागलेला, सगळंच चालू होतं. आणि आता आमच्या बघा हे गौरीचं चालू आहे आणि तिकडून तिथं बसलेत गणपती बाप्पा, ते बघत बसलेत आपलं काय काय करतायत हे सगळं, ह्यांचं हे काय काय चालू आहे ते बघत बसले. आता आमचं चाललं आहे की गौरीला साडी ही नाही का अशी काष्टा छान दिसते का. मग आधी पहिला मग आम्ही पटकन पहिला निऱ्या करून घेतल्या व्यवस्थित. आता म्हणलं पहिला निऱ्या व्यवस्थित बसल्यानंतर ना मग ते ट्राय करायचं असं ठरवलं. आता बघा इकडून छान दिसते का तिकडून छान दिसते असं चाललं होतं. आधी तर आम्ही पहिला ना म्हणजे मारवाडी नेसायचं ते केलं होतं, त्याचा तर व्हिडिओच नाही बनवला, त्याच्यामध्ये तर आमचा पूर्ण अर्धा पाऊण तास गेला होता. पण ते काही तसं बसलीच नाही साडी. मग परत म्हटलं असंच नेसवायची आणि ह्या साडीलाच मग परत नाही का म्हणजे कास्टाचं हे करायचं असं ठरवलं होतं आम्ही. मग हे बघा आता छान आल्या होत्या निऱ्या, खूप छान आल्या होत्या आणि पिन पण खूप छान झाली होती, कारण का आम्ही साडी नेसवायच्या आधीच पिन करून ठेवली होती, जेणेकरून नाही का नंतर न उभारून नकोच करायला म्हणून ना आधीच आम्ही पिन करून ठेवली होती. आता हे बघा ह्या झाल्या निऱ्या, हा पूर्ण निऱ्या करून झाल्या. आता ह्याला आम्हाला ट्राय करायचं आहे की ते काष्टा छान वाटते का, कसं वाटते ते, ते चालू होतं आमचं बघायचं. पण खूप छान झालं होतं फायनल लुक दोघींचंही खूप छान दिसत होतं आमच्या गौराईंचं खूप मस्त, आणि साड्या पण खूप छान होत्या, त्यामुळं दोघींचं पण लुक छान मस्त दिसत होतं. पण आता सध्या ना जोपर्यंत आपण करत असतो ना तोपर्यंत ते सगळं म्हणजे समजतच नसते ॲक्च्युली, त्याचं मग शेवटलाच आपल्याला समजते ते कसं दिसतंय असं. हे आमचं चालू होतं हळूहळू हळूहळू कसं कसं जमतंय ते. हे बघा असं करून बघितलं की आम्ही ट्राय करत होतो, इकडे जर करायची काय तिकडे करायचं काय करायचं. फायनली साडी बसलेली होती, जे ॲटलिस्ट व्यवस्थित साडी बसली होती. आता हे आमचं चाललं होतं की निऱ्या करून झाल्यानंतर ना असं पिन करूया का, छान वाटेल का. आणि फायनली साडी बसली. आता मी घालते ज्वेलरी. पिन तर आम्ही आधीच करून घेतलेली, त्यामुळे तिथं फक्त पिन लावून घेतली आणि आता ज्वेलरी घालून घेतोय त्यांना. बघा हे छोटंसं घंटण घे वरचं ते घातलं आणि त्याच्यानंतर ना हा आपला हार घातला होता ज्वेलरी. आणि मुखवट्यांना नथ तरी आम्ही आधीच घातली होती, पूजा करायच्या वेळेसच नथ घातली होती. आणि आमचे गणपती बाप्पांना मस्तपैकी असे बैलगाडीमध्ये बसलेले आहेत, पुढे असे दोन मस्तपैकी बैल आहेत आणि त्याच्यावरती म्हणजे पाठीमागं बसलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं.
असा हार आणि आता मस्त असं मंगळसूत्र घालायचं. अशी चालली होती आमच्या गौराईंची तयारी, नुसती अशी गडबड गडबड गडबड. खूप छान छान खूप छान वाटतं खरं गणपतीमध्ये. आणि स्पेशली तर गौरी येतात त्यावेळेस तर खूपच सगळ्यांचं असतं. आणि ज्यादातर ना खेडेगावामध्ये सगळ्यांच्या घरी असं गौराई ह्या अशा असतातच, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी ना अशी गडबड गडबड चाललेली असते की हे करायचं ते करायचं वगैरे असं नाही का, सगळ्यांची गडबड चालू असते. बघा आता ह्या गौराईला <laughs> साडी घालताना मी व्हिडिओ नाही हे केला, शूट नाही केला, पण हिला तसेच तिला पण तशीच साडी घातली होती सेम. आता दोघींची पण ज्वेलरी वगैरे घालून झाली आणि तसंच केलं होतं. ह्याच्या पण डब्यामध्ये थोडंसं धान्य भरून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये असा हा साचा ठेवलेला आणि मगच साडी नेसवायला घेतली होती आम्ही. आणि परत नंतर ना साडी सगळी नेसवून झाल्यानंतर मग आम्ही म्हणजे आहे असे डबे नाही का परत वरती ठेवून दिले होते. आणि ह्या बघा बांगड्या अशा मस्तपैकी ह्या आणि कंबरपट्टा सगळं घातले होतं त्यांना, त्यामुळे खूप छान दिसत होत्या गौराई आमच्या. दोघींना पण एकसारख्याच बांगड्या घातल्या होत्या आणि कंबरपट्टीही एकसारखी घातली होती दोघींना. कशी वाटते ना साडी, खूप छान वाटत होती साडी त्या दिवशी, मस्त वाटत होती. ॲक्च्युली व्हिडिओ शूट त्याच वेळेस केला होता, पण मी आता लेट पोस्ट करते. खूप म्हणजे खूप छान दिसत होतं त्या दोघींचं पण लुक नंतर सगळं आवरून झाल्यानंतर ना. आणि जशी मग परत लाईट आल्यानंतर ना तर लाईटिंगमध्ये तर खूपच छान वाटत होतं. हे बघा, हे त्यांचं फायनल लुक तयार झालं होतं दोघीं. हे बघा अशा मस्तपैकी दोघींचेही लुक मस्त झाले होते. नंतर नंतर मग आता ह्यांचं थोडंसं आवरून वगैरे झालं, परत त्यांना बसवलं. आणि आता हा व्हिडिओ होता ना तो ज्या दिवशी गौरी आल्या ना ते इथंपर्यंतच होतं फक्त, की आम्ही गौराईंना आवरू म्हणजे सगळं त्यांचं हे करून घेतलं होतं, आवरून घेतलं होतं आणि वरती ठेवले. आणि त्याच्यानंतर ना मग गौरी पूजनाचाच म्हणजे पूजन दिवशीचंच आम्ही बाकीचं सगळं आवरलं होतं, फक्त इथंपर्यंतच ह्यांचं आवरलं होतं. आणि बघा असा हा सगळा चिखल होता. आता ना इथून पुढचं आहे ना ते दुसऱ्या दिवशीचं आहे, म्हणजे गौरी पूजन दिवशीचं आहे. मग आम्ही आदल्या दिवशी म्हणजे जेवढं शक्य असेल ना तेवढी मांडणी वरती करून घेतली होती आणि बाकीचं सगळं मग गौरी पूजना दिवशीच केलं होतं. आणि हा आता बघा हे मला छोटीशीच रांगोळी काढायची होती, पण तेवढीच छान काढायची होती, कारण का पुढं सगळ्यांना हळदी कुंकू वगैरेसाठी आलेल्या बायकांना उभाही राहता येत नाही त्याच्यासाठी, त्यामुळे छोटी पण रांगोळी काढायची होती आणि छान अशी काढायची होती ती पण. मग माझी चाललेली अशी बघा ही रांगोळीची गडबड आणि त्याच्यामध्ये ना सगळी बारकी पोरं मध्ये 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 करत होती नुसती.
मग अशी बघा छान अशी रांगोळी बनवून घ्यायचं चाललेलं. बाकीचं सगळं आमचं झालं होतं आवरून. आता रांगोळी झाली की मग आमची डायरेक्ट रांगोळी काढून झाल्यानंतर डायरेक्ट आरतीच करायची होती, त्यामुळे चाललेली आमची गडबड गडबड गडबड. आणि मग हे सगळं आम्ही ह्या दिवशी आमच्या इकडं गौरीपूजन दिवशी आमच्याकडं सकाळीच म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य पण असतो. मग पुरणपोळी वगैरे सगळं बनवून झाल्यानंतर मग ज्यावेळेस नैवेद्य दाखवायचा त्याच वेळेला मी ही रांगोळी काढायला घेतली होती, जेणेकरून म्हणजे नाही का रांगोळी विस्कटली नाही जाणार वगैरे. म्हणजे मग पूजा करायच्या टायमिंगमध्ये रांगोळी घेतलेली काढायला. मग रांगोळी काढून झाली की नंतर मग आम्ही आरती वगैरे केली. असंच चाललेलं. कशी वाटते ना रांगोळी? खूप छोटी काढलेली पण खूप छान वाटत होती त्या दिवशी. आणि सगळं समोर लाईटिंग वगैरे आणि असं सगळं झगमग असल्यामुळं ना तर खूपच छान दिसत होती मग रांगोळी अशी मस्तपैकी. बघा हे असे कलर कलर. तरी आम्ही मोठी नाहीच काढली आणि आम्ही बाहेर काढली होती ना ती सगळी पावसाने धुवून गेली होती पूर्ण, काहीच राहिली नव्हती तिथं बाहेर तरी. अशी मस्त रांगोळी काढून चाललेलं आमची. अजून ह्याच्यात पण गडबड गडबड चाललेली, कारण का सगळ्या बारक्या पोरांना भूक लागलेली आणि गौराईला नैवेद्य दाखवून झाल्यानंतरच जेवण करायचं होतं, त्यामुळे मग आमची चाललेली गडबड. कशी वाटते बघा रांगोळी. कलर कलरवाले खूप सारे कलर भरले कीच मगच रांगोळीचं तरी असं छान वाटत असते. खूप कलर कलर पूर्ण कलरवाली रांगोळी असल्यावरच मजा येते जास्त. सणासुदीला तर ना रांगोळीचं महत्त्वाचं असल्यासारखं असतं, त्यामुळे का प्रत्येकाच्या घरी ही रांगोळी ही फिक्स असतेच. त्याचं एक लुकच वेगळं देतं, जेणेकरून रांगोळीमुळं नाही का सण म्हणजे एक सणाला एक वेगळंच हे भेटतं मस्त. म्हणजे एक आकार काय म्हणतात ना असं सजावटपेक्षा ना असं काहीच महत्त्वाचं नसतं. जेवढं सजावट सणावाराला जेवढी सजावट असेल तेवढंच भारी वाटत असतं. बघा हे एकदम सिंपल रांगोळी आहे, कशीच काढलेली, फक्त छान आली होती खरं. आता ही पूर्ण रांगोळी काढून झाली की मग आमची पूर्ण तयारी, बाकीची सगळी तयारी झालीच होती. सगळे आजूबाजूला सगळ्यांची कामं चाललीच होती, नैवेद्याचं ताट बनवायचं वगैरे सगळं. बॅकला त्यांचा व्हिडिओ, तिथले व्हिडिओ नाहीत बनवले मी खरं. सगळ्यांची कामं चालली होते, सगळेजण काही ना काही काही ना काही काम करतच होते. कोण नैवेद्याचं बनवत होते, परत पूजेची तयारीचं चाललं होतं. माझा हा व्हिडिओ मात्र रांगोळीचं शूट करीत चालला होता, पण बाकीची पण तयारी चालली होती सगळ्यांची. म्हणजे रांगोळी काढून झाली की आमचं लगेच पूजेत म्हणजे हे करायची होती आम्हाला, आरती करून घ्यायची होती.
झाले. अशी बघा आता हा रांगोळी मस्तपैकी ते काढून झालेली आहे. बघा रांगोळी कशी वाटली ते पण सांगा मला. साधी सिंपल एकदम आणि स्वीट स्वीट पडले, त्यामुळे सगळे छोटे छोटे मुंग्या बघा <laughs> झाली. तुमच्या इकडे पण कसे असते ते पण मला सांगा गौराईंचे. हा झाला व्हिडिओ रांगोळीचा मस्तपैकी. आणि हे बघा फायनल लुक झाली रांगोळी. आता आमची पूजेची तयारी झालीच होती ऑलमोस्ट. आणि मी छोटे छोटे फुलं पण त्यात ती काढून घेतली मस्तपैकी, त्याला काहीतरी वेगळं थोडंसं वाटावं म्हणून ते पण करून घेतलं होतं. आता ते झालं. बघा इथं आरतीची तयारी ऑलरेडी सगळी झाली होती आमची, पुरणपोळीचं वगैरे बनवून वगैरे सगळं. आता हे आमच्यात आरती करून घेतले. त्याच्या आरती झाल्यानंतर ना मग काहीच नाही. मग आता तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ दाखवते की याचं फायनल लुक कसं दिसत होता. बघा ही होती रांगोळी अशी आमची मस्तपैकी आणि हा सगळा साज मांडलेला. ह्याच्यामध्ये ना आम्ही फराळाचं सगळं बनवलं होतं. जसं आपण दिवाळीला जे बनवतो ना ते फराळाचं सगळे फ्रूट्स, छोटे छोटे खेळणे, केळी, परत नंतर ना छोटे छोटे जाते होते, परत छोटे एकदम छोटी छोटी परत बरण्या वगैरे त्याच्यामध्ये वाटीमध्ये भरून ठेवलेले कडधान्य, परत वाघ वगैरे, पुरणाच्या पोळीचं म्हणजे ताट, ते सगळं सगळंच्या सगळं मांडणी आम्ही अशी केली होती. पूर्ण सगळे फ्रूट्स, परत ते छोटंसं बाळ बनवलं होतं वगैरे. आणि हे ना हे जे फोटो आहेत ना ते आमच्या आजूबाजूला आम्ही गौराई बघायला गेलो होतो तिथं आमच्या इथं, तिथले आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाचे हे फोटो बघा मी फोटो क्लिक केले होते. म्हणजे आम्ही पण दुसऱ्यांच्या घरी गेलो होतो हळदी कुंकवासाठी तिथं आमच्या गावाकडचं. आणि हे आमच्या म्हणजे तिथला मंडळाचा गणपती आणि हे आमच्या गौराईचं लुक. तुम्हाला हा आमचा माझा गौराईचा आमच्या घरातला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसे वाटतात बघा आमच्या ह्या गौराई. Thank you.